एक रुपयाच्या वादात गमावला जीव, पानटपरीवर सिगारेट मागितली अन पुढे काय घडलं ते पहा. बुधवारी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास छत्रपती संभाजी स्टेडियमजवळ असलेल्या एका पान स्टॉलवर विशाल भालेराव हा सिगारेट घेण्यासाठी आला होता. यावेळी सिगारेटच्या किमतीवरून भालेराव व दुकानदार बापू जगन्नाथ सोनवणे यांच्यात वाद झाला. त्यानं सिगारेटचे 11 रुपये मागितले, परंतु भालेराव यानं हे सिगारेट सर्वत्र 10 रुपयांना मिळते, तुम्ही 11 रुपयाला का विकता असा जाब विचारला. त्याचा राग आल्यानं दोघांमध्ये शाब्दिक वाद वाढला आणि सोनवणे यानं भालेरावच्या डोक्यात लाकडी दंडुक्यानं प्रहार केला. यामुळे तो जबर जखमी झाला. या प्रकरणी अंबड पोलिसांकडून रात्री उशिरापर्यंत तपास करत कारवाई केली जात होती. शवविच्छेदनाचा अहवाल प्राप्त होताच त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात येईल असं वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हंडे यांनी सांगितलंय. किरकोळ पैशावरून जीव गमवावा लागल्यानं सिडको परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत होती. जखमी अवस्थेत तो कामाच्या ठिकाणी गेला. तिथं त्याच्या मालकाचं रक्तस्रावाकडे लक्ष गेल्यानंतर त्यास खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले. डोक्यावर झालेल्या जखमेमुळे त्यास 3 टाके पडले. त्यानंतर भालेराव घरी गेल्यानंतर संध्याकाळच्या सुमारास त्यास अस्वस्थ वाटू लागल्यानं पुन्हा खाजगी रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र त्यांची प्राथमिक तपासणी करून त्यास जिल्हा शासकीय रुग्णालयात नेण्यास सांगण्यात आलं. शासकीय रुग्णालयास त्यास वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सायंकाळी तपासून मयत घोषित केले.